नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता नुकतंच नेव्हिल गॉडर्ड यांचं मध्ये रिव्हिजन टेक्निक शेअर केलं होतं, तेव्हा कोणीतरी कमेंटमध्ये सांगितलं होतं की NOT technique पण त्यांचं शेअर करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी ते NOT technique share करते आहे. नेव्हिल गॉडर्ड एक मिस्टिक होते, एक स्पिरिच्युअल टीचर आपण त्यांना म्हणू शकतो. आध्यात्मिक एक प्रकारचं त्यांची शिकवण होती आणि त्यांचे ना टेक्निक्स खूप सोपे असतात म्हणून ते मला आवडतात करून बघायला. आणि एक वेगळ्या लेवलचे ते थोडा विचार करतात, म्हणजे जसं आहे की फिलिंग is a secret असेल किंवा आपल्या आत जी इमॅजिनेशन आहे तेच देव आहे असं त्यांचं एक त्याच्या मागे हे होतं. आणि अगदी सोपे सोपे टेक्निक्सची पण त्यांचे खूप टेक्निक केलेले आहेत, त्यांच्या ते टेस्टिमोनियल्स पण मला आवडतात त्यांच्या पुस्तकातल्या, तर त्याही शेअर केलेल्या आहेत, त्याच्या वेगळ्या प्लेलिस्ट आहेत, तर जरूर बघा. तर ही जी आजची जी NOT technique आहे, एन ओ टी not, तर ही टेक्निक जी आहे ना ती आपण कुठल्याही गोष्टीसाठी, कुठल्याही मॅनिफेस्टेशनसाठी, काहीही कुठल्याही इच्छेसाठी आपण ही टेक्निक वापरू शकतो. पण माझ्या मते ना ह्याचा सगळ्यात जास्त फायदा अशा गोष्टींसाठी होतो की ज्यासाठी तुम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करताय आणि तुम्हाला काही प्रगती दिसत नाहीये. तर म्हणजे कसं की एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही सहा महिने झाले ॲफर्मेशन व्हिज्युअलायझेशन करताय, वर्ष झालंय आणि आता असं म्हणजे थोडंसं काळजी वाटते, निराशा वाटते आहे, होईल का नाही असं वाटतं आहे, आज नकारात्मक वाटतं आहे, तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही ही नक्की NOT technique करून बघा. अगदी सोपी टेक्निक आहे. तर ह्याच्यासाठी ना आपण जे अवचेतन मनाची जी विश-, विशेषता आहे ती वापरतो ही टेक्निक करायला. थोडं रिव्हर्स सायकॉलॉजीसारखं आपण म्हणू शकतो, किंवा ही एक चीट कोड आहे असं, किंवा हॅक आहे असं, जसं हल्ली हल्ली सगळ्याला हॅक असतात ना, तर असं हे एक हॅक आहे की आपलं रेझिस्टन्स कमी करणे आणि आपलं Manifestation लवकर आणण्यासाठी अगदी सोपा हॅक आहे. आणि तर आता क-, कसं आहे बघा की मी तुम्हाला आत्ता म्हणलं की अजिबात ना की गुलाबी हत्तीचा विचार करायचा नाही. काय आलं डोळ्यासमोर? गुलाबी हत्ती. किंवा मी म्हटलं अजिबात ना पाचशेची नोट नोट डोळ्यासमोर आणायचीच नाहीये, अजिबातच विचार करायचा नाही पाचशेच्या नोटेचा. काय झालं? किंवा आता तुमच्या आईचा ना चेहरा अजिबात मनात आणू नका, अजिबातच नाही. आला ना आईचा चेहराच पहिला डोळ्यासमोर आला. तर आता बघा की आ-, आ-, आपण म्हणतो आहे की नाही करायचं, नाही बघायचं, पण तेच आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. ही आपल्या सबकॉन्शियस माइंडची विशेषता आहे की त्याला नकारात्मकता म्हणजे नाही म्हणलेलं कळत नाही, म्हण-, म्हणजे हे नाही बघायचं, नाही विचार करायचा म्हणलं तरी तोच विचार येतो. आणि हे आपण सुद्धा आपल्या बाबतीत खूप वेळा बघतो की हे नाही म्हणतो आपण, हे घडू नये असं म्हणतो तेव्हा तेच घडतं. तर, अ, अ, तर त्याचा एक हे कारण आहे, कारण सबकॉन्शियस माइंडला तुम्ही ॲक्च्युअली जसं प्रोग्राम केलं की हे घडणार नाही असं, तर नाही हे कळतच नाही आहे सबकॉन्शियस माइंडला. तर इथे या गोष्टीचा आपण फायदा करून घेणार आहे नाही कळत नसण्याचा. म्हणून आपण बघा ॲफर्मेशनमध्ये सुद्धा आपण म्हणतो की नेहमी ते झालं आहे पूर्ण आणि पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये ॲफर्मेशन करायचं आहे. तर आता तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे तर आपण म्हणतो की मी श्रीमंत झालो आहे किंवा काही बँक बॅलन्स जे काही आपण ॲफर्मेशन केलेलं असेल तर आपण कधी असं म्हणत नाही की मला, मला मी म्हणजे मी गरीब नाहीये मी आता, असं नाही आपण ॲफर्म करत, आपण श्रीमंत झाल्याचं ॲफर्म करतो. किंवा आपण आता एखाद्या तब्येतीच्या कशासाठी तरी असं, तर मी आजारी नाही आहे असं नाही, मी स्वस्थ आहे असं आपण ॲफर्म करायचं असतं. म्हणजे मी निरोगी आहे हे ॲफर्मेशन आहे, मी मला कुठलाही आजार नाही आहे हे ॲफर्मेशन नाही आहे. कारण सबकॉन्शियस माइंडला आजार कळतोय, त्याला बरं आजार नाहीये म्हणजे बरं आहे हे नाही कळत आहे असं. सो हे म्हणून आपण ॲफर्मेशन करताना नेहमी लक्षात ठेवायचं असतं की आपण ते पॉझिटिव्ह करायचे, सब अवचेतन मनाला नाही कळायचं कळत ते. सो इथे त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर आता बघा, बऱ्याच वेळेला आपण जेव्हा हे करायला घेतो, ॲफर्मेशन्स करतो, ठीक आहे, आपण पॉझिटिव्ह अगदी ते म्हणतो आहे की हे झालेलं आहे वगैरे सगळं, कधी कधी सुरुवातीला थोडासा आनंद वाटतो, ते करताना छान वाटतं, पण नंतर काय होतं की काही दिवसांनी त्याचे काही इफेक्ट दिसले नाही, त्याच्यावर काही प्रगती होताना दिसली नाही की मग आपल्याला मनात नकारात्मकता यायला लागते. मग ना ते करताना सुद्धा आपलं एक भावना नकारात्मक होते की हे काय मी करते पण होत तर काहीच नाही, घडत नाहीये, काय घडणार आहे का. आणि एस्पेशली आपल्या मनात ना एक अशी ती डेडलाईन असते की ह्या दिवसापर्यंत काहीतरी प्रगती दिसायला पाहिजे, त्या दिवसापर्यंत हे काहीतरी घडायला पाहिजे, आणि ते घडत नाही, मग आपण आपल्या मनात अजूनच निराशा आणि हे यायला लागते. आणि मग कसं होतं ना की पोटातनं किंवा म्हणजे आपल्या आत मनात वाटत असतं की नाही होणार आहे किंवा ह्याच्यात प्रॉब्लेम आहेत असं काहीतरी, म्हणजे हे होईल का नाही, शंका यायला लागते, डाव निराशा, नकारात्मकता, आपल्या बाबतीत असे घडत नाही अशा असे नकारात्मक विचार, हे सगळ्या गोष्टी आपल्या मनात असतात. आणि आपण मात्र तोंडाने ते म्हणत असतो पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आणि व्हिज्युलायझेशन पण पॉझिटिव्ह झालेलं आहे असं करायला लागतो. पण मग ती भावना येणं खूप खूप अवघड व्हायला लागतं हळूहळू. म्हणजे सुरुवातीला जरा उत्साह असतो तेव्हा जरा ते ती भावना झालेलं आहे ही भावना आणणं सोपं आहे, पण जसं जसं दिसतंय आणि आपल्याला शंका यायला लागते तसं तसं तुम्हाला सगळ्यांचा हा अनुभव असेल की मग ते खूप जड जातात ती भावना आणायला. आणि हाच फरक आहे की म्हणजे ओठावर एक आहे आणि पोटात आणि आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या हार्टमध्ये आपल्याला वेगळं वाटतं आहे. आणि हा एक प्रकारचा रेझिस्टन्स असतो, हा कॉन्शियस माइंडचा रेझिस्टन्स आहे की तुम्ही तोंडाने तर म्हणताय पण आत तर असं मनातनं तर काहीच त्याला भावना पॉझिटिव्ह सकारात्मकता येत नाहीये. आणि ज्या गोष्टी अशा आपल्याला खूप महत्त्वाच्या असतात किंवा त्याला आपण इतकं असं ही व्हायलाच पाहिजे असं आपल्याला ज्या ज्या गोष्टींबद्दल वाटतं ना त्या सगळ्या गोष्टींबाबत हा जास्त रेझिस्टन्स असतो. पण कधी कधी बघा आपण एखादी गोष्ट ना सहज कधीतरी म्हणलेली असते आणि आपण त्याचा नंतर विचार करत नाही, पण ती पटकन मॅनिफेस्ट होते. किंवा आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करत असतो आणि ती आजूबाजूच्या लोकांना खूप इझिली मिळते, मग आपला ह्याच्याबद्दलची नकारात्मकता किंवा हे जास्त वाढते की ते तर काहीच करत नाहीत आणि त्यांना मिळते आणि मी एवढं रोज दिवस रात्र ॲफर्म करते, व्हिज्युलाइज करते, फाय बाय फिफ्टी फाय करते, हे करते आणि माझं तर काहीच होत नाही. सो ही जी एक नकारात्मकता येते ना तर त्याच्यामुळे अजून अजून Manifestation ला आपण लांब ढकलतोय असं ढकलल्यासारखं होतं ॲक्च्युली.
तर आता इथे काय करतोय आपण, दोन्हीला खुश करतोय, सबकॉन्शियस माइंडला पण प्रोग्राम करतोय आणि कॉन्शियस माइंडला पण प्रोग्राम करतोय या नॉट टेक्निकने. आता नॉट टेक्निकमध्ये काय करायचंय की जे आहे ते आपल्याला अफर्म करायचंय. आपण जे पूर्ण झालंय असं जे अफर्म करतो त्याच्याऐवजी झालं जे आहे की आता आपल्याकडे ती गोष्ट नाहीये हेच अफर्म करायचंय. आता त्याच्यामध्ये बघा की तुम्हाला पैसे हवे, तर मला एक लाख रुपये हवेत असं काहीतरी, आणि मी आता अफर्मेशन लिहिताना काय म्हणणार की I am so happy आणि ग्रेटफुल की मला एक लाख रुपये मिळालेत किंवा असं. आणि मी इथे काय म्हणणार आहे आता NOT technique वापरताना, मी म्हणणार आहे की माझ्याकडे एक लाख रुपये नाही आहेत आत्ता, ठीक आहे, I do do not have one lakh rupees yet. आता यटनी काय होतं की आत्ता नाही आहेत हे खरं आहे, म्हणजे त्याच्यात मी अजिबात काही असं माझ्यात कॉन्फ्लिक्ट काहीच नाही कॉन्शियसला की मी तोंडातनं काहीतरी म्हणते आहे आणि ह्याच्यामध्ये नाही आहेत खरं, बँकेत तर दिसत नाही आहेत, असं काहीच ह्याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट नाही आहे. पण असं मी एक यट म्हणते तेव्हा असं आहे की आत्ता नाही आहेत हेही बरोबर आहे, पुढे येऊ शकतात हेही त्या वाक्यात नाही म्हणते की अजून नाही आहेत एवढंच, म्हणजे मी अपेक्षा आहे मला की येऊ शकतात. सो हे थोडं दो रेझिस्टन्स एकतर खूप कमी होतं. आणि मी जेव्हा म्हणते की आत्ता माझ्याकडे एक लाख रुपये नाही आहेत, तर आता नाही आहेत हे माझ्या सब अवचेतन मनाला, सबकॉन्शियस माइंडला कळत नाहीये. त्याला काय ऐकू येतं, एक लाख, एक लाख रुपये, एक लाख रुपये असं, बरोबर आहे. सो ते ऑटोमॅटिक मगाशी जसं आपण नाही म्हणलं हे नाही बघायचं तर तरी ते तेच लक्षात डोळ्यासमोर आलं ना, तसं आहे. तर ते ऑटोमॅटिकली जे नाही बघायचंय आपण म्हणतो नाही आहे ते त्या ते सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होतंय. आणि कॉन्शियस माइंडमध्ये अजिबातच आपल्याला, तुम्ही करून बघा जे ज्या गोष्टीसाठी तुम्ही आता अफर्म करताय पॉझिटिव्हली आणि ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की नाही खरं वाटत नाहीये वगैरे, त्या गोष्टीसाठी असं करून बघा की I do not have that yet असं. तर आता तुम्ही एखाद्या कोणीतरी लाईफ पार्टनर शोधत असेल, लग्न करायचं आहे, लाईफ पार्टनर शोधत, तर म्हणजे असं वाटतं की बाकीच्यांची लग्न होतात आणि आपलंच का होत नाहीये किंवा असं, तर मग अशा वेळेला ना असं आपण विचार केला की I don't have a life partner yet, हे खरं आहे ना. तर कारण बऱ्या काही गोष्टींसाठी ना इमॅजिन करणं थोडं अवघड असतं की कोणी नाहीये तर आयुष्यात एकदम लाईफ पार्टनर आहे आणि मी ते त्या व्यक्तीवर कसा वेळ घालवते, थोडं अवघड आहे आणि खूप दिवसापासून करत असाल तर जास्त अवघड आहे. पण जर तुम्ही म्हटलं की आत्ता तर नाहीये but I still feel loved आणि सपोर्टेड, म्हणजे कारण ती एकच व्यक्ती तुम्हाला प्रेम देणार आहे असं नाही, तुमच्या आजूबाजूला खूप लोक असतात जे तुम्हाला प्रेम देतात वगैरे. त्यामुळे तुम्ही हे जे आत्ता ती एक स्पेशल व्यक्ती नाहीये, पण आत्ता तुमचं व्हायब्रेशन काय आहे, प्रेमाचं, सपोर्टचं, इमोशनल स्टेबिलिटीचं असं आहे. सो असं सो हे दोन्ही तुम्ही करताय की स्पेशल पर्सनचा एक तुमच्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम करताय की अजून नाही आलेलं, पण आत्ताची तुमची फ्रिक्वेन्सी काय आहे तर छान प्रेमाची फ्रिक्वेन्सी आहे तुमची असं. सो अशा दृष्टीनं देखील ह्या टेक्निकचा उपयोग होतो. सो जे अफर्म करताना खोटं बोलतोय असं वाटतं, स्वतःशी असं वाटतं की हे काय बोलतोय आणि मग त्यातलं अजिबातच अजून भावना याला जड जातं, तेव्हा ह्याचा उपयोग होतो.
त्याचं एक उदाहरण बघा की हे कधी जास्त होतं तुमच्या लगेच लक्षात येईल की ज्या गोष्टीसाठी आपण खूप डेस्परेट असतो की ही गोष्ट झाली तरच माझ्या आयुष्यात कधी चांगलं, असं आपण त्या एका Manifestation ला महत्त्व दिलेलं असतं आणि त्या बाबतीत मग तो रेझिस्टन्स अजून अजून वाढायला लागतो. ज्या गोष्टींबद्दल आपल्याला खरंच काही रेझिस्टन्स होतं त्या पटापट मॅनिफेस्ट होतात. तर आपण सगळ्यांनी तो ड्रम आणि डकचा एक्सपेरिमेंट केलेला आहे. त्या ड्रम आणि डकनी आपल्या आयुष्यात काहीही बदल होणार नाहीये, काही फरक पडणार नाहीये, पण त्या इतक्या आपल्या त्याच्याबद्दल त्याचं महत्त्व नसल्यामुळे आपण सगळ्यांना ते मॅनिफेस्ट लगेच झालं, कुठल्या कुठल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी झाले, सगळ्यांना तो इतका छान अनुभव आलेला आलेला आहे. कारण आपण त्याला तेवढं हे दिलेलं नाही की आपलं आयुष्य त्या ड्र ड्रम आणि डकवर अवलंबूनच नाहीये. त्यामुळे व्हिज्युलाइज करताना पण आपण अगदी छान आनंदाच्या मनाने ते व्हिज्युलाइज केलं ना की आता हे व्हिज्युलाइज करताना पण आपल्या मनात शंका आली नाही. आपण जे मी सांगत होते इन्स्ट्रक्शन ते सगळ्यांनी फॉलो करून व्हिज्युलाइज केलं, त्याच्यातली आपली इमोशनल अटॅचमेंट नाही आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी अति अटॅच होता की हे झालं तरच माझ्या आयुष्यात काहीतरी आहे, नाही तर नाही, मग ते अजून अजून लांब जायला लागतं. कारण मग अजून अजून तो आतला रेझिस्टन्स, तुमचे काही निगेटिव्ह त्याच्याबद्दलचे बिलीफ असतील, जसं आपण मागे सुद्धा खूप केलेलं आहे की पैशाबाबत असतात, पैसे मिळायला अवघड आहेत, हे ते असं जे मनात असतात गोष्टी, आणि मग ॲफर्म करतोय तर मग अजून अजून ते वाटायला लागतं की बघा नाहीच झाले ना, सहा महिने झाले मी काहीच नाही फरक पडलेला, असं म्हणजे हे नक्की खरंच आहे की पैसा किती मिळायला अवघड आहे, आपल्यासारख्या लोकांना मिळतच नाही अशा दृष्टीनं. सो म्हणून अजून अजून रेझिस्टन्स वाढतो. तर त्याच्याऐवजी अजून माझ्याकडे ते पैसे आलेले नाही आहेत, त्यामुळे पैसे पण आपण सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम केलं पैशानी आणि असं पण म्हटलं. तसंच स्पेशल पर्सनसाठी मी तुम्हाला आत्ता सांगितलं तसं फ्रिक्वेन्सी तशी ठेवायची. आणि आता तुम्ही म्हणाल की एवढं पॉझिटिव्ह ॲफर्मेशन सांगता, आता इथे तर निगेटिव्ह, तर इथे आपण निगेटिव्ह ॲफर्म नाही करत आहे, तुम्ही जे आहे ते सत्य सांगतो आहे. नकारात्मक ते कधी येईल की आपण त्याच्यामध्ये अजून अजून नकारात्मक वाटायला लागलं तर इथे आपण पॉझिटिव्ह एक्सपेक्टेशननी सत्य परिस्थिती सांगतो आहे. सो सांगताना अत्यंत शांत आणि काम माइंडनी ते आपण स्वतःला म्हणायचंय की आत्ता माझ्याकडे एक लाख रुपये नाही. सो ह्याच्यामध्ये असं काही चिडचिड, राग असं काहीच नाही ना, एक मॅटर ऑफ फॅक्टली आपण कसं बोलतो ना तसं हे एक सांगायचं आहे. सो ह्याची भीती ठेवू नका की असं म्हटलं तर ते नाहीच येणार आहे, तर तसं नाही येते. कारण आपण अजिबात एक न्यूट्रल आहे असं समजा की त्याच्यात ना आपल्याला आनंद आहे ना दुःख आहे, जे आहे ते आहे. पण हा जो रेझिस्टन्स होता की नाही असणे आणि तरी आपण पॉझिटिव्ह बोलणे त्याच्याबद्दल, हा ही जी गॅप असते ना ती यांनी नक्की कमी होते. तर म्हणून हे हे जे टेक्निक आहे ते सगळ्या गोष्टीसाठी वापरायची गरज नाही. जे तुम्ही व्हिज्युलाइज करू शकता, जे तुम्हाला प्रगती दिसते आहे, जे तुम्हाला खूप छान वाटतं व्हिज्युलाइज केलं की ॲफर्म केलं की, त्या गोष्टीसाठी दुसरे इतके छान छान टेक्निक आहे त्यासाठी ते करा. पण ज्या गोष्टीमध्ये असं तुम्हाला आतनं जाणवतंय की नाही होते, खूप दिवस झाले प्रयत्न करते आणि आता त्या खूप दिवसांचा त्रास व्हायला लागलेला आहे, त्यासाठी हे NOT technique नक्की करून बघा. कारण खूप फास्ट कधी कधी ना हे रेझिस्टन्स एकदम कमी झाला आणि ते सबकॉन्शियस माइंड पण ऑलरेडी पटापट प्रोग्राम झालं ना की हे खूप फास्ट वर्क होतं. सो बघा तुम्हाला असं या ट्रिकनी काही प्रगती दिसते आहे का. सो हा हा जो एक टेक्निकचा एक हॅक टेक्निक आहे, तर ते नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा. तुम्हाला कसं वाटतं हे म्हणून आणि तुमचा ॲप असा एक करून बघितला की तो फरक जाणवतो का, हे मला जरूर ऐकायला आवडेल. सो तर कमेंट करून मला सांगा आणि ज्यांना फायदा होईल त्याच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.